सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
आज आपल्याला लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासंदर्भात आणि आपल्या पंधरा तारखेच्या आपल्याला जे नियोजन करायचे सातारमधून राजवाड्यापासून ते कलेक्टर ऑफिस पोवई नाका, त्यासाठी जी आपली काही ताकद आहे सगळ्यांची, साहेब आपण लोकसभा मतदारसंघ ज्या वेळेला तुमच्यासाठी ज्या वेळेला पवार साहेबांनी तिकीट जाहीर केलं पवार साहेबांचं, त्यावेळेला बऱ्यापैकी साहेबांच्या विचाराची जी जावळीतली आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघातली साहेबांना हजारो फोन गेले असतील की साहेब उमेदवारी केली, एक नंबर काम झालं. पण हे फळ कशाचं आहे तर हे फळ साहेबांच्या निष्ठेचं फळ आहे. त्या निष्ठेच्या फळाचा उद्या येणाऱ्या ज्या संधीचा, जी संधी आपल्याला जी तयार केली ती आपल्या ज्या निष्ठेमुळे तयार झाली. निर्णय कधी साहेब न ढाळता पवार साहेबांच्या पाठीमागे उभे राहिल्यामुळं आज जी संधी निर्माण झाली त्या संधीचं सोनं आपल्याला सगळ्यांना करायचे. गावातला कुठलाही कार्यकर्ता असू द्या, आत्ता मागाशी भास्कर नानांनी सांगितल्याप्रमाणे कुणीही तक्रार आणि कुसाळती कुठलीही घेऊन साहेबांच्या पाशी येऊ नका प्लीज, कृपया करून. अख्ख्या मतदारसंघाचा मागाशी दादांनी सांगितल्याप्रमाणे ताण हा भरपूर आहे. प्रत्येकानं प्रत्येकाच्या पद्धतीनं एक पाऊल दोन पाऊल नाही, कुणीही मागे सरून जे काय आपल्याला प्लस करता येईल त्या पद्धतीनं प्लस करून आपल्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं जावळीत काय झालंय आपल्याला बघायची गरज नाही. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात आपल्या गावात आणि आपल्या बूथवर काय चाललंय, आपण किती प्लस आहोत किती मायनस आहोत ह्याचा पहिल्यांदा विचार करा. मी समजा मी विसापूरचा आहे, आम्ही खटाव जिल्हा परिषद गटात काम करतो, आमचा जिल्हा परिषद गट किती मतानं प्लस आहे, किती लीड देऊ शकतो ह्याच्याकडे लक्ष द्या. मला कराडला कराड उत्तरला तिकडे बाळासाहेब पाटलांच्या तिकडे काय चाललंय आणि कराड दक्षिणला काय चाललंय हे बघायची गरज नाही, ते बघायला साहेब सक्षम आहे. बाकीच्या वल्गना आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी मोबाईलवर आपण बघू शकतो कुठल्या मतदारसंघात काय परिस्थिती आहे. प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे साहेबांना, माणसं येऊन भेट भेटत आहेत, सगळ्या पद्धतीची लोक येऊन साहेबांना भेटत आहेत की साहेब काय नाही तुम्ही उमेदवारी केली, तुमचं नेतृत्व जिल्ह्याला मान्य आत्ता झालेलं आहे साहेबांचं, पण आपण आपल्या मतदारसंघाची म्हणजे आता कोरेगाव विधानसभा मतदारसंघ काल आम्ही साहेब आम्ही जावळीत फिरत होतो, साहेबांना ज्याप्रमाणे आपल्याला पाचवीतला दहावीतला शाळेतला मित्र भेटतो दहा वीस वर्षानंतर, त्या पद्धतीनं साहेबांच्या गळ्यात पडून माणसं अगदी डोळ्यातनं अश्रू गाळत होती की साहेब तुम्ही माघारी आला तर आम्हाला तुम्हाला मतदान करायची संधी मिळाली.
आपलं आता हे साहेबांचं घर आहे, आपली जबाबदारी काय आहे? आपली जबाबदारी ही आहे की आपलं गाव, आपला बूथ, आपला कोरेगाव विधानसभा मतदारसंघ कसा कशा पद्धतीनं लीडवर येईल. त्यामुळं साहेबांना ताण न देता कुणाला गाड्या नसतील, कुणाला घोड्या नसतील, खालच्या खालची जी मंडळी आहे त्या मंडळीला मयूर साहेब असतील, अमोलदादा असतील, तेजसदादा आहेत, खाली जी मंडळी आपल्या मतदारसंघात काम करणार आहेत त्यांना त्या अडचणी सांगायच्या, साहेबांच्या पर्यंत कुसायचं करायचं जायचं नाही, हो असा करतोय तो तसा करतोय. साहेब परवा दिवशी मेळावा झाला शिवेंद्र बाबांच्या कार्यालयावर, कोण म्हणला पट काढ तू, कोण बांडगुळ म्हणला, कुणाला उत्तर द्यायचे ते गुलाल घेऊनच उत्तर देऊ. कुणाच्या गांडीत किती दमान, कुणाला नाही पट काढा तू, कुणाकडे किती पैलवान आहेत ती बघून दाखव त्यांना. अख्ख्या जिल्ह्यातली पैलवान कुस्ती मल्लविद्या महाराष्ट्र राज्य सातारा तालीम संघ साहेबांच्या पाठीशी उभा आहे. हात जोडून साहेबांना विनंती आहे, फक्त साहेबांच्यासाठी काही झालं, साहेबांच्यासाठी हे इलेक्शन काही झालं तरी ह्या या झगाला मुठ माती दिल्याशिवाय आपल्याला मतदान करणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोरेगाव मतदारसंघामध्ये आल्यानंतर झालेली कामं आहे छाटछूट आहे हो, हे सोडून द्या, अपघातानं आलेलं आहे ते. आणि हे रंडीचं म्हणजे रडीचा भाव डाव करते एखादी हे असते का नाही तशा पद्धतीने काम चाललंय त्याचं. तुम्ही दुर्लक्ष करा, त्याला नाव घेऊन पण मोठा करू नका. पैलवान ते त्याच्या गुणानं बोलतो, त्याला औषध द्यायची काही गरज नाही. त्यामुळे तुम्ही अजिबात त्याचं नाव घेऊन चेनी करू नका. आणि एक सगळ्यांना माझी एक कृपाची विनंती आहे, गर्दी बघितल्यानंतर एक लक्षात ठेवा, आपली पंधरा तारखेची जी मिरवणूक आहे प्रदीपांना फर्स्ट एंट्री ती लास्ट एंट्री विजयाची एंट्री एंट्री असणार आहे. त्यामुळं ताकदीनं माणसं प्रत्येक गावातनं, ज्यावेळी गावातनं दहा गाड्या निघतील त्यावेळी प्रत्येकानं पाच गाड्या या महिलांच्या आल्याच पाहिजेत. आज लक्षात ठेवा, मेळाव्यामध्ये महिलांचं प्रमाण जास्त दिसलं पाहिजे. आता जिल्ह्याच्या मतदार यादीमध्ये महिलांचं प्रमाण जास्त आहे आणि त्याचा इफेक्ट फार मोठा होणार आहे. एवढा मोठा इफेक्ट होणार आहे. तुम्ही प्रत्येक गावातले बचत गट, हे आपले जे बचत गट आहेत त्या बचत गटांच्यावर जबाबदारी द्या आणि जबाबदारी देऊन त्या पद्धतीने महिला जास्तीत जास्त काढण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला निश्चित सांगतो त्याचा इफेक्ट आहे ना, एवढा मोठा इफेक्ट होणार आहे. आपला पन्नास टक्के प्रचार त्या ठिकाणी संपणार आहे. आणि आपलं चिन्ह आहे, आपण नुसतं नुसतं म्हणतो तुतारी तुतारी, आपला प्रचार करताना तुतारी वाजवणारा माणूस लक्षात ठेवा, हे चिन्ह देत असताना प्रत्येकानं प्रचार करताना तुतारी वाजवता वाजवणारा माणूस हे चिन्ह प्रत्येकाच्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यानं प्रत्येक महिलांनी आणि त्या पद्धतीनं बिंबवण्याचं काम करा. आणि मी निश्चित तुम्हाला सांगतो, हे आपण सगळ्या पद्धतीने अजून कसं आहे माहिती आहे का पैलवान, काय काय लोकांना हेवे दावे अजूनही प्रतिष्ठान मला किंमत का नाही हे कृपा करून सगळ्यांनी आता विसरून जा. ह्यात जर तुम्हाला अपयश आलं भविष्यात तुमच्यासारखे हाल भविष्यात तुम्हाला कोणाला सोसावे लागणार नाहीत. गावामधल्या ग्रामपंचायती असू द्या, गावामधल्या सोसायटी असू द्या, हा अतिशय कुटील डाव भाजपाचा चाललेला आहे, जेणेकरून समाजामध्ये तळागाळामध्ये कशा पद्धतीने घुसता येईल आणि तुमच्या तुमच्यामध्ये कशी भांडणं लावता येतील. आज मी तुम्हाला सांगतो, एक अ ब क कोण नाही दिसले की तिथं लगेच त्याला जाऊन भेटायचं आणि वेगळ्या पद्धतीनं पैलवान काड्या टाकायचं. हा आत्ताचा चाललेला प्रकार आहे. कुणी कमीपणा घेऊ नका. आणि आपापला प्रत्येक गावामध्ये गटतट आहेत, साहेबाला मानणारे दोन दोन गट आहेत. आणि एक लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला शिवसेनेचा सहभाग आहे. प्रदीपांना शिवसेनेच्या कार्यकर्त्याला मान द्या आणि त्याला पुढे करा. राष्ट्रीय काँग्रेसच्या कार्यकर्त्याला मान द्या, त्याला पुढे करा. साहेब तुमच्या पाठीमागं आहेच, साहेब तुमच्या पहिल्यांदा पहिल्यांदा तुम्हालाच प्रत्येक गोष्टीला पुढे सन्मान वगैरे देणार आहेत, परंतु ह्या माणसांना तुम्ही मान सन्मान द्या, त्या पद्धतीनं पुढे करून आपल्याला त्यांचा कसा वापर करता येईल याचा.